नमस्कार, स्वागत आहे आपलं Shraddhas recipe चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत भरलेलं कारलं. त्यासाठी मी घेतलेलं आहे खोबरं, हळद, शेंगदाणे, मीठ, मिरची आणि कोथिंबीर. आता आपण कारले मी दाखवते त्या पद्धतीने कट करून घेऊया. कारलेच्या मधोमध आपल्याला कापायचं आहे, खालची साईड कापायची नाही आहे. या पद्धतीनं आपण सर्व कारले आता कापून घेऊया. कापलेल्या कारल्यांमध्ये आता आपण मीठ भरून घेणार आहोत आणि त्याची तोंड दाबून घेणार आहोत. या पद्धतीने मी सर्व कारली आता मीठ लावून भरून घेतलेली आहेत. आता आपण भाजून घेणार आहोत खोबरं. आपलं खोबरं भाजून झालं आहे. आता आपण हिरवी मिरची भाजून घेऊ, शेंगदाणे भाजून घेऊ. भाजून घेतलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, त्यामध्ये आपण टाकणार आहोत लसूण, मीठ आणि कोथिंबीर. हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. आता मी कारले शिजवायला घेणार आहे. मीठ भरून घेतलेली कारले एका पातेल्यात ठेवून त्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे आणि झाकण ठेवलेलं आहे पातेल्यात. 15 मिनिटं आपण आता कारले वाफवून घेऊ. आता आपले कारले वाफवून तयार झालेले आहेत. त्यामध्ये मी टाकणार आहे पाणी आणि कारल्यातील बिया आणि मीठ धुवून घेणार आहे. या पद्धतीने आपण बिया पूर्ण काढून घेऊ. जास्त मीठ भरल्यामुळं आपले कारले खारट होणार नाहीत, म्हणून आपण आता कारली व्यवस्थित धुवून पिळून घेऊ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण कारली धुवून स्वच्छ घेतलेली आहेत, तर त्यामध्ये आता आपण मिक्सरमधून काढलेला मसाला त्यामध्ये टाकणार आहोत हळद आणि थोडंसं मीठ. आता आपण सर्व मिश्रण एकजीव करून घेऊ. एकजीव केलेलं मिश्रण आता आपण कारल्यामध्ये भरून घेणार आहोत. या पद्धतीने आपण सर्व कारल्यांमध्ये मसाला भरून घेऊ. आता सर्व कारल्यांमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल ठेवू. तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण एक एक कारलं ठेवून त्यावर झाकण ठेवणार आहोत. 5 मिनिटं झाल्यावर मी झाकण काढून कारले एकदा परतून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपले कारले मस्तपैकी फ्राय होत आहेत. या पद्धतीने तुम्ही जर कारले बनवले तर अजिबात कडू होणार नाही. आता आपले कारले भरलेलं तयार झालेलं आहे. लहान मुलंही खातील, अजिबात कडू होणार नाही.